तर नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग खास तुमच्यासाठी. हे आहे वॉशिंग मशीन. हे दाव, इकडे दाव आता मला. या वॉशिंग मशीनला इथं बारडी भरून इकडं उचलून वताय कंबर घायला यायची, वतायला लागायची. म्हणून आता हे पाणी इथनं असं पाईप जोडून मी असा ती त्यात पडणार अशी सिस्टीम मी करणार आहे. मी तुम्हाला दावतो, एक शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि त्यात महत्वाचा पॉइंट म्हणजे काय आहे आणि एक गंमत आहे, ती तुम्हाला शेवटला दावतो. चालेल, चालेल. आता ही पाईप मी कापल्या, सुरुवात इथनं हे ह्यात पडत होतं पाणी, ती पाईप कापले मी. आता इथनं ह्यात बी पडणार आणि त्यात बी पाणी जाणार, ते दावतो तुम्हाला. ला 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 ला. बरोबर आहे. तू तू है वही दिल ने जिसे अपना कहा, तू है जहां मैं हूँ वहाँ, अब तो ये जीना तेरे बिन ऐसा, ओ मिल जाए इस तरह दो लहर झंडा ऊंचा रहे. आता तुमचं काम तुम्ही चालू ठेवा. हा, हे काढलेलं की नाही कापून बघा यातलं मी असं किती वर्षांनी पाईप होणार मला कापलं. आ, पुन्हा जातो बाबा. दुसरं काय असं गळी गळी. मैं आवाज हूँ तो तू है गीत मेरा. आता हे बघा, हो कसली रागाने मुंगी चावा लागली. बघ, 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 धाव धाव धाव, झुम कर झुम कर, सोनी पुढे ये. बघ कसली मुंगी रागाने चावा लागल्या बघा मित्रांनो. काय मी इथे चुकी केल्या, मारू का हिला खालास? नाही मारायचं मित्रांनो, प्रेमाने घ्यायची आणि असं सोडून टाकायची तिला, जगून घे. हा, आपण काम आपलं चालू ठेवूया. झालेलं कापून अशा तऱ्हेने असं तोंड आम्ही पुसतो, खरबरी झाले ना. आणि हे बघा चिकटलं मी, कसली ताकद आहे याच्यात, वैतागलंच आहे काय रे. हा बघ, हे सोल्युशन असं लावणार आहे मित्रांनो बघा. हा फिनोलेक्सनं आणलं पाणी, केस पिकली सोन्यावानी. हा, एक मिनिट. आता कसं घालायचं हा प्रश्न पडला मित्रांनो. आणि हे बघा व्यवस्थित व्हिडिओ करतो नाही, फक्त पाईप इकडे घालायचे. एक दोन साडे. आणि हे बघा मित्रांनो, बसले टाईट मध्ये, काही विषय नाही. बसलेली पाईप आता इथं काय निघणार नाही शंभर टक्के. जॉईंट मारलाय तसा. आणि ह्यो पेंट आता इथे गेलो लावायचा.
पाईप तर मी मापानं व्यवस्थित जोडलेली, खरं मलाच वाटायला लागले पाईप इकडे टिकली पाहिजे कडेला, खरं ती टिकत नाही.
भाऊ काय भाऊ बोल ना.
तर काय करायचं, डोके चालना झाले तरी सुद्धा काय तर करायला लागणार. ही कडेपर्यंत पाईप टेकाय पाहिजे होती भिताडाला, ती टेकना झाल्या. आता काय करायचं, आता एक जाऊन एल्बो घेऊन यायला वडा लागलोय मी, खरं काय वडून करणार, वडावडीची काही भानगड नको आपल्याला. मग आता जाऊन एल्बो घेऊन येणार आणि मग ते जोडून तुम्हाला दाखवणार. पाईप अशी हल्ली नसली पाहिजे. त्या कॉलरसाठी काम सोडून जायला लागणार. आणि मी मित्रांनो कॉलर घेऊन आलो बघा, रात्रीचे वाजलेले साडेसात पावणे आठ वाजलेले आणि हे कॉलर टाकलाय बघा मी तिथे तसा तो, आणि वाढून असं पूर्ण भिताडाला टेकवले, असं सोल्युशन लावून हे मध्ये जॉईंट टाकायची पाळी आल्या. एक महिना झाले काम रखडलं होतं, मग आता म्हणलं प्लंबर लोकांना वेळ नाही तर आपणच करूया धाडस, काय होईल ते होईल.
ठीक आहे,
म्हणून मी मित्रांनो काय करायला मला माहीत नाही, खरं सक्सेस होतंय का नाही हे पण मला माहीत नाही, खरं बघूया. आता हे वॉशिंग मशीनचं माप घेऊन मी हे बरोबर साईजनं कापणार आहे आणि तिथं अर्धा इंची चावी लावणार आहे. मी ह्यो सेट सगळा अगोदर करून ठेवलेला आणि इथं असं सुलोचन लावून मी सगळं घेणार आहे. सुलोचन लावून असं यामध्ये हे आहे एक इंचीची पाईप आहे मोठी, त्याला आता हे मी सुलोचन लावून घेऊन मापानं असं जरा वरच घेणार आहे.
कसं पाहिजे, कसं पाहिजे ना,
आणि हे अर्धा इंचीचा सेट मी तयार करून ठेवला होता, ते मी हात असा बसवला आहे.
बस बस.
आणि आता यामध्ये ही बरोबर उंची झाली आहे मित्रांनो. आणि मला असं वाटायला हे सगळं मला जमलंय आणि बघू आता काय होते.
हे बघा मित्रांनो, आपलं काम सक्सेस झालेलं आहे. आता पाणी चालू करणार आणि पाणी त्यात पडलं की आपला विषय संपला. आता हे सगळं वरच्यावर हलते सगळं, हे हाला लागले. आता ह्याला किल्पा तेवढे मारणार आणि पाणी चालू करतो तुम्हाला जाऊ. किरकोळ कामासाठी प्लंबर बिंबर सांगायची काही गरज नाही हो. जरा डोकं चालव. दुनियेत या जगात काही अवघड नाही. हे महिना चाललं रखडले काम, बारडीनं वाताय चालू होतं, म्हणून हे संकपाने लक्ष घातले. आता सुट्टी देत नाही आपण, जिथे कमी तिथं आम्ही. आता किल्पा मारतो म्हणजे जामच होते.
सक्सेस झालेला आहे सगळं. फक्त आता पाणी चालू केलं की विषय संपला. मी काय काय केले ते दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, ही आहे बोरची पाईप, ही तो वाल आहे, हे पडतंय सिंटॅक्समध्ये. सिंटॅक्समधनं मग आता ही बारडीनं हिथं ह्या चावीला बारडी घेऊन असं हिथनं इकडं होत होती. मग मी काय केलं, इथं टी टाकला, टी टाकल्यावर इथं एक एल्बो टाकला. हां, मग ही एल्बो जरा इकडेच झालता, पाईप जरा कमी कट केल्यामुळं. मला आता काय करायचं, मग इथं कॉलर टाकला, इकडं असं वळवून आणलं, इथं पाईप कमी पडाली म्हणून इथे कॉलर टाकला आणि असं वळवून आणली, इथे एक एल्बो टाकला, इथनं वर घेतली, दोनची अर्धा इंची केली आणि इथे ही चावी चालू केल्या. आणि त्याने बायकोच्या प्रेमाखातीर तिची लई कंबर दुखायला लागली बारड्यावरून, म्हणून मी एक कष्ट केले बघा, ते पण प्लंबर घेणार म्हणून. बरोबर एक तासानंतर लाईट आल्या बोरची. आता मगाशी मी चालू करायला गेलो लाईट नव्हती, आणि आता लाईट आल्या आल्या की नाही मला माहिती बी नाही. पहिला चावीविषयी जाऊन कशी खेळत बसल्या बघायचं. हा बघा, झारखूर झार कसं पडतंय पाणी, कसं पडतंय, प्रेशर बघाय, प्रेशर प्रेशर बघाय, प्रेशर बघा.
नाद करायला नाही हो, नाद नाद करायला नाही नाद.
हो, शेवट अशा तऱ्हेने आम्ही केलेले कारागिरी एकदम ओके झाल्या मित्रांनो. किरकोळ कामासाठी प्लंबर फिंबर काही काही लागत नाही. आणि आभार आहे तर मग नवऱ्याचा, हा कामापुरता मामा.
नवरा असावा तर असा, बायकोची प्रत्येक एवढी एवढीशी काळजी घेणारा त्याला नवरा म्हणतात.
मग बरोबर आहे.
असा नवरा मिळाला पण नशीब लागतंय, ते माझं हाय, लक्षात ठेवा.
बर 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 चालतंय. तर हा आजचा ब्लॉग मित्रांनो तुम्हाला कसा वाटला?
नक्की सांगा कमेंट करून.
बाय. हा नक्की सांगा, हा नक्की सांगा. बाय.
लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आता त्याच्या आईला, हा ते पण करा. बाय.
बाय.
अकेले हम अकेले तुम, जो हम तुम संग है तो फिर क्या गम। तू मेरा दिल तू।